कमला मेहता नेत्र रुग्णालय व दूरदृष्टी ऑप्टिकल्स यांच्या संयुक्त विद्यमानाने मोतीबिंदू शस्त्रक्रिया रुग्णांचे स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरातील सुप्रसिद्ध दूरदृष्टी ऑप्टिकल्स या दुकानात मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची नोंदणी करून शिरवळ येथील श्रीमती कमल कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय यामध्ये महिला पुरुषांचे मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया करून आलेले रुग्ण दोन जून रोजी दाखल झाल्याने लोणंद त्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले आणि आभार मानले. यामुळे लोणंद पंचक्रोशीत आनंद साजरा होत आहे. अक्षय दळवी यांनी अथक परिश्रम घेऊन लोणंदमध्ये एक आदर्श घडवला, त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
तानाजी धुमाळ. माझं ऑपरेशन दळवे दुकानात हॉस्पिटल दळवे यांच्या इथं हॉस्पिटलला ऑपरेशन माझं चांगलं झालं, नेणं आणणं सुखरूप झालं, जेवण खाणं पद्धतशीर झालं.
आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राव नलवडे. अक्षय दळवी यांच्या दुकानात नोंदणी मा नोंदणी हे सर्व काय केलं आम्ही. तिथून आम्हाला कमलामाई हॉस्पिटल तिकडं ह्याला शिरवळला घेऊन गेले. आम्ही जवळजवळ दहा ते बारा माणसं होतो. त्यात स्त्रिया बी होत्या, सर्व काय होतं. त्यांनी आणून तिथं नेल्यानंतर आमचं ऑपरेशन एकदम फर्स्ट क्लास झाला, आनंदी झालं. आम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित मिळाला, जेवण खाणं हे ते, आणि आम्हाला आत्ता इथपर्यंत आणून त्यांनी पोचवलं त्यांच्या दुकानापर्यंत.
ते ऑपरेशन कमला मेहतामध्ये अ, मोफत अ, सेवा दिल्याबद्दल मी त्यांचं अ, स्टाफचं, संपूर्ण स्टाफचं हार्दिक अभिनंदन आणि अक्षय दळवी यांचं बी मी स- सगळ्या सर्व स्टाफतर्फे त्याचे आ- हार्दिक अभिनंदन. आणि
माझं नाव सुनील सदाशिव कुलकर्णी. मी कमला मेहता I hospital Shirwal येथे कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. शनिवार दिनांक एकतीस एक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दूरदृष्टी ऑप्टिकल सोने येथे आपला नेहमीप्रमाणे चौथ्या प्रत्येक महिन्यात चौथ्या शनिवारी डोळे डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेले होते. त्या शिबिरातून म लोकांची नाव नोंदणी केल्यानंतर आम्ही त्यांची सर्व तपासणी केल्यानंतर मोतीबिंदूची खात्री झाल्यानंतर त्यांना आम्ही कमला मेहता I hospital Shirwal येथे दाखल केले. त्यांना त्यांना घेऊन गेलो. रविवारी एक एक तारखेला त्यांचे पेशंटचे सगळे ऑपरेशन व्यवस्थित झाले. त्यांना दोन दिवस चहा पाण्या, नाश्ता, जेवण याची सर्व सोय केलेली आहे.
हॉस्पिटलमध्ये सोय केलेली आहे. तसेच का आज आज त्यांना आम्ही इथं सोमवार दिनांक दोन रोजी आम्ही त्या सर्व पेशंटला आम्ही इथं दूरदृष्टी हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केलेले पेशंट घेऊन आलेलो आहे. त्यांची तपासणी वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, ऑपरेशन झालेलं आहे. तर त्याचप्रमाणे त्यांना प्रत्येक पंचक्रोशीतील नागरिकांनी या लो- संधीचा अ, संधीचा लाभ घ्यावा. तसेच त्याचे नोंद नोंदणी दूरदृष्टी ऑप्टिकल्स इथे अक्षय दळवी यांच्या दुकानामध्ये प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नाव नोंदणी करावी, अ, असेच असाच प्रतिसाद आम्हाला लाभू देत अशी आमची इच्छा आहे. अशी असे अक्षय दळवी आणि कमला मेहता I hospital यांच्या वतीने आम्ही त्यांचे हार्दिक आभार मानतो.